कारदगा येथील यशवंत गावडे सर यानी गरिबांची दिवाळी केली गोड. सर्वत्र दिवाळी सण उत्साहाने साजरा केला जात आहे, तरी काही जणांच्या घरी गरीब परिस्थितीमुळे दिवाळीचा मोठा आनंद साजरा करता येत नाही. हे ओळखून सामाजिक बांधिलकी या नात्याने कारदगा येथील धनगर समाजाचे अध्यक्ष, भाजपचे कार्यकर्ते व निवृत्त शिक्षक यशवंत गावडे सर यांनी कारदगा येथील 25 गरीब कुटुंबांना दिवाळी फराळाचं किट वाटप करून त्यांची दिवाळी गोड केली आहे. सामाजिक बांधिलकी या नात्याने यशवंत गावडे सर व भाजप कमिटीच्या वतीनं गावात विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून यंदा दिवाळीनिमित्त गरजू व गरीब लोकांना फराळाचं किट वाटपाचा संकल्प करण्यात आला होता. हा समारंभ धनोत्रय दिवशी पार पडला. यावेळी यशवंत गावडे सर व मान्यवरांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अरविंद खराडे म्हणाले, आमचे नेते माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्लेजी यांनी सामाजिक बांधिलकीची शिकवण दिली आहे. त्या शिकवणीप्रमाणे भाजपचे कार्यकर्ते वाटचाल करत असून आज यशवंत गावडे सर यांनी 25 गरीब लोकांना आपल्या स्वखर्चाने दिवाळीचा फराळ देऊन त्यांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित केला असल्याचं सांगितलं. यशवंत गावडे सर म्हणाले की, दिवाळी हा सण उत्सवाचा व आनंदाचा सण आहे, पण तो सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे साजरा करता येत नाही. तेव्हा किमान दिवाळीचा फराळ तरी त्यांना मिळावा या उद्देशाने 25 लोकांना फराळाचे वाटप केले, याचं समाधान मिळाल्याचं सांगितलं. यावेळी सोमनाथ गावडे यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास आत्ताउल्ला पटेल, अशोक मोरे, देवाप्पा देवकते, सुरेश खोत, तातोबा माने, धनपाल चव्हाण, मलिक सरगुरू, चंद्रकांत वनवाडे, सखाराम पसारे, बाबासो खराडे, सूरज खोत, कोमल एवाळे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व लाभार्थी उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी कारदगा BJP चे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व बंधू आणि भगिनी, कालपासून दीपावली सुरू झालेली आहे. आदरणीय आमचे आमदार शशिकला जोल्ले, त्याचबरोबर आमचे नेते माजी खासदार आदरणीय जोल्ले अण्णा यांच्या प्रेरणेतून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या भाजपा मेन कार्यकर्ते आदरणीय यशवंत गावडे सर यांनी स्वतःहून की कारद येथील गोरगरीब म्हणायचं नाही, पण एक प्रेमाची भेट आपल्या ग्रामस्थांना, साधारण 25 ग्रामस्थांना दिपावली भेट देण्याची त्यांनी.
आमच्या ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण, सोमा गावडे आणि आमचे सगळे भाजपचे कार्यकर्ते काही आपल्या स्वतःच्या खर्चातून विविध कामं गावातून करायची आणि त्यातला एक भाग आपल्याच गावातील काही लोकांना दिवाळीमध्ये फराळाचं वाटप करावं अशी अभिव्यक्ती त्यांनी मांडल्यानंतर मीच सांगितलं, एक 25 लोकांना मी फराळाचं देऊ शकतो. आणि त्याप्रमाणे अण्णावहिनींच्या प्रेरणेतून जी कामं होत आहेत त्या प्रेरणेचा एक भाग म्हणून या 25 लोकांना फराळाचं वाटप करणार आहोत. काय फार मोठी बाब आहे अशातला भाग नाही, पण एक उपक्रम म्हणून त्यातला तो विषय आहे. आणि तुम्ही सर्वांनी जे आता जोल्ल्यांना DCC बँकेसाठी उभे राहिलेले आहेत त्यांना शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांनी निवडून यावे.
आदरणीय अण्णाजी यांच्या मार्गदर्शनाखाली गावात जी एक थोडी कामं करायचं आम्ही जे आयोजित केलं त्यातलाच एक भाग यशवंत गावडे सर यांनी गावातल्या एक 25 ग्रामस्थांना फराळाचं, दिवाळी फराळाचं वाटप करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे ते कार्यक्रम आज आम्ही इथे घेत आहोत आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा फराळ देण्याचा कार्यक्रम आता इथं संपन्न होत आहे. बरोबर.